Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जुन्नर तालुक्यामध्ये अनेक सार्वजनिक गणेश मंडपाच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये आकर्षक आणि देखण्या गणेश मूर्तींबरोबरच पौराणिक धार्मिक चित्ररथ, आकर्षक फुलांच्या सजावटीचे रथ तयार करून तसेच ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये बाप्पांचं विसर्जन करण्यात आलंय. काही मंडळांनी यावर्षी ऐतिहासिक धार्मिक देखावे सादर केले. वारुळवाडी आणि नारायणगावातील सार्वजनिक गणेशोत्सवाच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये धार्मिक, आध्यात्मिक, पौराणिक, ऐतिहासिक अशा ज्वलंत आणि मूर्तिरूपात देखावे सादर करण्यात आले. त्या अनुषंगाने विसर्जन मिरवणुकीसाठी नारायणगाव, आळेफाटा, ओतूर, जुन्नर पोलीस स्टेशनला चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. तसेच जुन्नर तालुक्यात विविध ठिकाणी डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानकडून निर्माल्य संकलनाचा उपक्रम राबवण्यात आला. यावर्षी वाजगी आळी कुलस्वामी मंडळ, पेठ आळी नवयुग मित्रमंडळ, खंडोबा मित्रमंडळ, शिवविहार मित्रमंडळ, आदर्श गणेश मंडळ, विरोबा मित्रमंडळ, श्रीराम मित्रमंडळ, शिवविहार मित्रमंडळ, शिवझुंजार मित्रमंडळ तसेच वारुळवाडी आणि आनंदवाडी येथील गणपती मंडळांनी आकर्षक असे चित्ररथ आणि फुलांची सजावट करून बाप्पाचं विसर्जन केलं. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.